या आपल्या महाराष्ट्रात असा वाली एकच होऊन गेला, बरोबर आहे ना? या महाराष्ट्रात असा वाली एकच होऊन गेला की जो मेल्यावर त्या देवानेही त्याला स्वर्गात रामराम केला. तो मेल्यावर त्या देवानेही त्याला स्वर्गात रामराम केला. आज मित्रांनो, आज या महाराष्ट्रामध्ये चालणाऱ्या घडामोडी, या महाराष्ट्रामध्ये चालणाऱ्या आया बहिणींचे अत्याचार, हे जर आज तुमचं आमचे माझे हिंदू हृदय सम्राट जर बाळासाहेब असते तर यातलं काहीही तुम्हाला बघायला मिळालं नसतं. कारण एक धगधगती तोप, एक धगधगता निकारा असे बाळासाहेब होते. म्हणून म्हणायचं, हिंदुस्थानाच्या भूमीवर आला तो वाघ रे. बघा, हिंदुस्थानाच्या भूमीवर आला तो वाघ रे, मग झाले अजरामर बाळासाहेब ठाकरे, झाले अजरामर बाळासाहेब ठाकरे.
झाले अजरामर बाळासाहेब ठाकरे, अहो झाले अजरामर बाळासाहेब ठाकरे.
अहो हिंदुस्थानाच्या भूमीवर आला तो वाघ रे, हिंदुस्थानाच्या भूमीवर आला तो वाघ रे.
झाले अजरामर बाळासाहेब ठाकरे, अहो झाले अजरामर बाळासाहेब ठाकरे, अहो झाले अजरामर बाळासाहेब ठाकरे, अहो झाले अजरामर बाळासाहेब ठाकरे.
दुसरा मुद्दा, अजून एक फरमाईश, बकासूर आणि मथुर. बघा, बकासूर आणि मथुर मित्रांनो.